महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत चाळीसगाव रोड ते भागीरथी पेट्रोल पंप ते साजिद पेंटरपर्यंत 25 लाखांचा रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलाय. या भागात मोठ्या प्रमाणात व्यावसायिक गॅरेज व रहिवासी आहेत, परंतु सुमारे 50 वर्षांपासून या भागात रस्ते नाही. त्यामुळे पावसाळ्यात या भागातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या भागातील नागरिकांनी वेळोवेळी महापालिका आयुक्तांना निवेदन देऊन सुद्धा या भागातील रस्त्यांची कामं झाली नाही. त्यामुळे आमदार फारुख शाह यांच्याकडे रस्ता व्हावा यासाठी निवेदन देण्यात आलं. त्याची तत्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी या भागातील रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला. आज सोमवारी या कामांचा शुभारंभ करण्यात आला.
आज प्रभाग क्रमांक 19 येथे भागीरथ पेट्रोल पंप शेजारील रस्ता, या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी ह्या परिसरातील जे उद्योजक आहे, त्यात प्रामुख्याने अफसरभाई शाह, ॲडव्होकेट नदीम शाह, इस्राईलभाई शाह आणि या परिसराचे आमचे नगरसेवक आमिर पठाण, या सर्व लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी मी आज या कामासाठी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा ह्या योजनेअंतर्गत 25 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.